मी माझ्या पतीसोबत हॉस्पिटलच्या वेटिंग एरियात बसले होते आणि खूप अस्वस्थ होते. माझा नवरा माझ्याकडे बघत होता. मी त्याच्याकडे पाहिलं आणि लगेच दूर पाहिलं. मला तिथे खूप अस्वस्थ वाटत होते. या हॉस्पिटलमधला स्त्रीरोग तज्ज्ञ पुरुष डॉक्टर असल्याचं ऐकलं तेव्हापासून मी पुरुषाकडून असा उपचार कसा घेऊ शकते? तो मला कसे प्रश्न करेल, तो काय बोलेल आणि मी त्याला उत्तर कसे देऊ शकेन? मी गोंधळून गेले होते. मी माझ्या पतीला एका महिला डॉक्टरकडून उपचार करून घेण्यास सांगितले होते, पण ते म्हणाले की या डॉक्टरच्या हातात जादू आहे, जादू, असे मी ऐकले आहे. आजपर्यंत खूप महिलांवर उपचार केले आहेत. तो एकदाही अपयशी ठरला नाही. पण मला खूप काळजी वाटत होती. मी गोंधळून गेले होते तेव्हा अचानक वेटिंग रूममध्ये नर्स आली आणि विचारू लागली की अमन कोण आहे? माझे पती म्हणू लागले की ती माझी पत्नी आहे आणि मी श्री अमन देशमुख आहे. मी अमनचा हात धरला, तोही माझ्या पाठीशी उभा राहिला. मात्र नर्सने सांगितले की डॉक्टरच रुग्णाला तपासतात, रुग्णांसोबत कोणालाही आत प्रवेश दिला जात नाही. हे ऐकून मी आणखीनच घाबरायला लागले. अमनने माझ्यासोबत डॉक्टरांकडे यावे अशी माझी इच्छा होती. अमनने मला माझा हात सोडायला लावला आणि मला समजावून सांगू लागला की तू डॉक्टरांच्या सर्व गोष्टी लक्षपूर्वक ऐक आणि त्याला योग्य उत्तर दे, घाबरण्याची गरज नाही. मला पण खूप काळजी वाटत होती की मी कोणत्याही मेल डॉक्टरशी बोलू शकत नाही. पुरुष स्त्रीरोग तज्ज्ञांचे स्त्रियांशी असे वागणे कितपत योग्य आहे हे मला समजले नाही. मोठ्या शहरांमध्ये या गोष्टी चुकीच्या मानल्या जाणार नसल्या तरी मी खेडेगावातील होते. पण आता लग्नानंतर मी अमनसोबत शहरात राहू लागले. पण माझी पार्श्वभूमी गावाची होती, त्यामुळे मला खूप संकोच वाटत होता. मी त्या नर्सला घेऊन डॉक्टरांच्या खोलीत पोहोचली. नर्स मला डॉक्टरांच्या खोलीत घेऊन गेली. डॉक्टरांना समोर पाहून मला जरा आश्चर्यच वाटले. याबद्दल माझे पती म्हणाले होते की ते खूप अनुभवी डॉक्टर आहेत. आजपर्यंत त्यांच्या हातून एकही केस बिघडलेली नाही. माझ्या मते डॉक्टर खूप म्हातारे असावेत, पण तो तरुण डॉक्टर होता. अमनच्याच वयाचा कोणीतरी होता. मला बघून त्याने मला समोरच्या खुर्चीवर बसण्याचा इशारा केला. तो स्वतःच्या रिव्हॉल्वर खुर्चीवर बसला होता, तोही अगदी आरामात. मी समोर ठेवलेल्या खुर्चीवर बसताच त्यांनी नर्सला सांगितले की रूमच्या बाहेर जा, मला पेशंटला तपासायचे आहे. परिचारिका खोलीतून बाहेर पडू लागल्यावर डॉक्टरांनी दार नीट लावून बाहेर जाण्यास सांगितले. हे ऐकून माझे मन आणखी अस्वस्थ झाले. प्रेमाने हसत ती दार लावून खोलीबाहेर गेली. सुरुवातीला डॉक्टरांनी माझ्याकडे डोक्यापासून पायापर्यंत अतिशय काळजीपूर्वक पाहिले. मग त्याने मला विचारलेला प्रश्न ऐकून मी शरमेने रडू लागले. डॉक्टरांनी विचारले, लग्न होऊन किती वर्षे झाली? मी म्हणाले, 5 वर्षे झाली.
आणि मग विचारू लागला, तुमच्या पतीसोबत संबंध ठेवताना तुम्हाला आराम मिळतो का अस्वस्थ? प्रश्नांचे उत्तर कसे द्यावे हेच कळत नव्हते. लाजेने मी डोळे खाली केले होते. डॉक्टरांनी पुढे विचारले, तुम्ही किती काळ गर्भधारणेसाठी औषधं वापरत आहात? मी म्हणाले, 1 वर्ष. तुम्हाला कधी प्रेग्नेंट होता का? मी म्हणाले, लग्नाच्या 1 वर्षानंतरच मी गरोदर होते, पण मी त्या मुलाला जन्म देऊ शकले नाही, कारण मुलाच्या जन्मापूर्वीच मी त्याच्यापासून जाणून बुजून सत्य लपवले होते. माझ्या पहिल्या मुलाची जगात येण्याआधीच माझ्या पोटात कशी हत्या झाली हे मी डॉक्टरांना सांगू शकले नाही. माझे म्हणणे ऐकून डॉक्टर म्हणाले, ठीक आहे, ठीक आहे. मग काही वेळाने ते म्हणाले की तुम्ही बसा आणि समोर झोपा, मला तुमची तपासणी करायची आहे. हे ऐकून मला धक्काच बसला. मी म्हणाले, मी एकटीच आहे, मी तुमच्याकडून चेक करून घेऊ शकत नाही. माझे म्हणणे ऐकून तो काही वेळ माझ्याकडे बघत राहिला. मग हसायला लागला. तो म्हणाला, का तुम्ही पुरुष डॉक्टरांकडून उपचार घेण्यासाठी आला आहात हे तुम्हाला माहिती नव्हते का? त्याच्या बोलण्यात व्यंग आहे असे वाटून मी डोळे खाली केले. मी म्हणाले की तुम्ही इथेही लेडी डॉक्टर ठेवायला हवी होती. तो म्हणाला, तुम्ही मला माझ्या पेशंटची काळजी कशी घ्यावी आणि त्याची काळजी कशी घेऊ नये आणि मी काय करावे आणि काय करू नये हे शिकवणार आहात का? ते म्हणाले की येथे येणाऱ्या प्रत्येक महिलेची मी तपासणी करतो, त्यांच्यापैकी कोणाचाही कधीच आक्षेप नव्हता. तुमचा एवढाच आक्षेप होता तर तुम्ही इथे यायला नको होते. आता ते विनाकारण माझा वेळ वाया घालवत आहे असे म्हणताच डॉक्टरांनी समोर ठेवलेल्या टेबलावरची इंटरकॉमची बेल वाजवली आणि ती नर्सच्या खोलीत आली. डॉक्टरांनी नर्सला तिच्या पतीला आत बोलावण्यास सांगितले. काही वेळाने अमन नर्ससोबत आत आला. डॉक्टरांनीही त्याला समोरच्या खुर्चीवर बसण्याचा इशारा केला. डॉक्टर म्हणाले की तुझी मिसेस माझ्याशी कॉर्पोरेट करायला अजिबात तयार नाही. मी इथे लेडी डॉक्टर ठेवायला हवी होती असे म्हणत आहे. बघ, तुला माझ्याकडून उपचार घ्यायचे नव्हते तर माझा वेळ वाया घालवायची काय गरज होती? हे ऐकून अमनने माझ्याकडे संतप्त नजरेने पाहिले. डॉक्टरांनी सांगितले की तुम्ही स्वतः सोबत घेऊ शकता. आधी तुम्ही येण्याआधी विचार करायला हवा होता. तिला तिच्यावर माझ्याकडून उपचार करायचे आहेत की नाही. जेव्हा ती मनापासून सहमत असेल तेव्हाच तुम्ही तिला आणू शकता. हे ऐकून अमनने रागाने मला उठण्याची खूण केली. मी शांतपणे डोळे मिटून खोलीतून बाहेर पडले. परतीच्या वाटेवर गाडी चालवत असताना अमन मला एकच सांगत होता की गेली 4 वर्षे मी तुझ्यावर खूप उपचार केले, पण तू गरोदर राहू शकली नाहीस आणि सगळीकडे माझी निराशा झाली. या डॉक्टरांची हमी आहे की त्याच्या उपचाराने मुलाची हमी मिळते आणि केस कधीही बिघडत नाही. म्हणूनच मी तुला इथे घेऊन आलोय, पण तुझा तांडव सुरू झालाय. तुला काय हवंय बघ. तुझं वागणं असे असेल तर यापुढे मी तुला सहन करणार नाही. मी तुला माझ्या आयुष्यातून हाकलून देईन. मला माझ्या कुटुंबासाठी कोणत्याही किमतीत वारस हवा आहे आणि तुला माहीत आहे की मला मुलाची नितांत गरज आहे. मला यावर्षी माझे स्वतःचे मूल हवे आहे. अमनच्या तोंडून या गोष्टी ऐकून मी त्याच्याकडे वेदनेने पाहिलं. मी म्हणाले, अमन, लग्नाच्या काही महिन्यानंतरच मी प्रेग्नेंट होते. त्यावेळी तू माझ्यासोबत असा गुन्हा का केलास? तू माझा गर्भपात का केलास? त्यामुळे सर्व समस्या निर्माण झाल्या आहेत.
जर मी मुलाला जन्म देऊ शकले नाही तर ती तुमची चूक आहे, माझी नाही. आणि आता तुम्ही माझ्यावर पुरुष डॉक्टरांकडून उपचार करावेत अशी तुमची इच्छा आहे. मी अमनला स्पष्टपणे सांगितले की मला कोणत्याही पुरुष डॉक्टरांकडून असे उपचार घ्यायचे नाहीत. माझे म्हणणे ऐकून अमनने गाडीचा वेग खूप वाढवला. माझे मन आधीच घाबरले होते. तो रागाच्या भरात हे करत होता हे मला माहिती होतं, म्हणूनच मी गप्प बसले. खिडकीतून बाहेर पाहू लागले. मलाही भीती वाटत होती, कारण तो खूप वेगाने गाडी चालवत होता. पण जर मी त्याला सांगितले की मला भीती वाटते, गाडीचा वेग कमी कर, तर तो आणखीन वाढवेल. तो तसाच होता, हट्टी आणि प्रेमळ. या 5 वर्षात मी त्याला चांगलेच ओळखले होते. माझ्या कोणत्याही गोष्टींवर आक्षेप घेतल्याने अमनला राग येतो आणि तो रागाने वेडा होतो. मग त्याला काहीच दिसत नाही आणि हा राग मला मनातून सहन करावा लागला. याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मी एका खेडेगावातील असून अत्यंत गरीब कुटुंबातील आहे. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी असले तरी जे लाड फक्त मुलांना मिळतात ते मला मिळाले नाहीत. घरात आनंद असेल तेव्हाच मुलांचे लाड होतात. मी आमच्या घरात नेहमीच गरिबी पाहिली होती. मी लहान असताना माझ्या वडिलांचा अपघात झाला आणि त्या अपघातात त्यांनी त्यांचे दोन्ही पाय गमावले. तेव्हापासून त्यांचा काही उपयोग झाला नाही. माझी आई इतरांच्या घरी काम करते, त्यामुळे घरात स्टोव्ह पेटतो. पप्पांनी आयुष्य जगण्याचा उत्साह हरवला होता. मी 12 वर्षाची झाल्यावर पप्पांनी या जगाचा निरोप घेतला. माझी आई आधीच काम करत होती, आताही ती लोकांच्या घरी काम करते आणि मला वाढवत होती. मला शिक्षणात रस नसल्यामुळे मी 5वी नंतर शिक्षण सोडले. माझ्या आईने माझ्यासाठी शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहण्याचा खूप प्रयत्न केला असला तरी मला शिक्षणात अजिबात रस नव्हता. माझ्या आईने मला कसे तरी 5वीपर्यंत शिकवले. घर आमचेच होते, त्यामुळे फारशा अडचणी आल्या नाहीत. माझ्या आईला जे काही पैसे मिळायचे ते ती साठवायची आणि माझ्या शिक्षणावर खर्च करायची. आईने मला एका छोट्याशा शाळेत प्रवेश दिला. तिने कसं तरी माझी फी भरली आणि तिला मला पुढे शिकवायचे होते. ती मला समजावते, सौम्या, शिक्षणाशिवाय आयुष्य काही नाही. माझे जसे आहे तसे उद्ध्वस्त झाले आहे, पण मला तुला आनंदी आयुष्य द्यायचे आहे. तू शिक्षण घेतले तर स्वतःच्या पायावर उभी राहशील आणि कोणावरही अवलंबून राहणार नाही. पण मी कधी शिक्षणावर लक्ष केंद्रित केले नाही. कामावर गेल्यावर मीही मैत्रिणीसोबत फिरायला जायचे. कंटाळा आल्यावर आईने मला शिक्षणाचा त्रास देणे बंद केले, कारण मी आता शिकवणार नाही हे तिलाही समजले होते. आयुष्य असे जाऊ लागले आणि मी आधीच 20 वर्षाची होत होते. आईची एक मैत्रीण होती जी आता लग्नानंतर शहरात राहू लागली होती. आईच्या मैत्रिणीचे माहेर आमच्या गावात होते. एकदा आई वडिलांच्या घरी आल्यावर ती आईला भेटायला आली आणि तिने मला तिच्या एकुलत्या एक मुलासाठी, अमनसाठी निवडले. जरी माझ्या आईने तिला सांगितले होते की आमच्याकडे देण्यासारखे काही नाही, परंतु माझ्या आईची मैत्रीण मला खूप आवडली होती आणि तिला देखील माझ्या आईचे ओझे हलके करायचे होते, कारण ती देखील आजारी पडू लागली होती. म्हणूनच काकूंनी माझा विवाह त्यांचा मुलगा अमन सोबत केला. माझ्या आणि अमनच्या लग्नाला 5च महिने झाले होते. माझा बाप जग सोडून गेला. मी अचानक चकित होऊन आठवणीतून बाहेर आले, कारण गाडी जोरात ब्रेक मारून घरासमोर थांबली होती. माझे डोके जवळजवळ समोरच्या डॅशबोर्डवर आदळले. मी खाली उतरण्यापूर्वीच अमन गाडीतून खाली उतरला होता आणि गाडीचा दरवाजा मोठ्या ताकदीने बंद करून घराचा दरवाजा उघडू लागला होता. हे पाहून मला समजले की आज मी पुन्हा ओरडा खाणार आहे. मला ही व्यक्ती मानसिक रुग्ण वाटत होती. लग्न झाल्यापासून मला माझ्या आयुष्यात आनंद मिळाला नाही. त्या व्यक्तीच्या स्वभावाच्या विरोधात कधी काहीतरी जाईल आणि माझं आयुष्य नरकात जाईल हे मला समजत नव्हते. मी घरात शिरताच त्याने मला हाताने पकडून खोलीत ओढले. त्याने मला पलंगावर फेकून दिले आणि म्हणाला, माझ्यासमोर तुझी जीभ खूप चालू लागली आहे. तुला माहिती आहे की मला वादविवाद आवडत नाहीत. तुला हे चांगलंच माहिती आहे होतं, तरी तू त्याला प्रश्न विचारत होतीस. आज मी माफ करत आहे. यापुढे माझ्याशी नम्रपणे वाग आणि माझे म्हणणे उघडपणे ऐक. उद्या मी तुला पुन्हा त्याच डॉक्टरकडे घेऊन जाईन आणि तू शांतपणे तपासणी करशील. आज अमन माझ्याशी अशाच रागाने वागत होता, बोलत होता की मी त्याची विनंती नाकारली. तो माझ्या तोंडावर चापट मारेल हे मला माहिती होते. तो तसाच होता. त्याच्या हट्टी आणि वेडसर रागात त्याला काहीच दिसत नव्हते. म्हणूनच मी पण तोंड बंद करून काही बोलले नाही. दुसऱ्या दिवशी तो मला पुन्हा त्याच डॉक्टरकडे घेऊन गेला. मी डॉक्टरांच्या खोलीत गेल्यावर मला पाहून ते हसले. मग तो म्हणाला, बेडवर झोप. यावेळी मी काहीच बोलले नाही आणि शांतपणे पडून राहिले. त्यानंतर त्याने खोलीचा लाईट बंद केला आणि मला धक्काच बसला. मी विचार करू लागले की दिवे बंद करून तो माझ्याशी काय चेकअप करण्याचा प्रयत्न करत आहे. मी म्हणाले, दिवे का बंद केलेत? तर तो म्हणाला की मी अशीच तपासणी करतो, असे तो म्हणू लागला. एवढे बोलून डॉक्टर माझ्याजवळ आले. त्या खोलीत थोडा प्रकाश होता, तोही खिडकीतून येत असावा. माझे हृदय धडधडत होते. ते खूप वेगवान होते. आता तो माझ्या खूप जवळ आला होता. आणि मग त्याने जेव्हा मी अमन बरोबर लग्न केले तेव्हा ते दोघे आई आणि मुलगा होते. अमनला भाऊ किंवा बहीण नव्हते. त्याचे वडीलही हयात नव्हते. माझ्या सासूबाई खूप छान होत्या, पण अमनचा माझ्याबद्दलचा दृष्टिकोन कधी आग तर कधी पाण्यासारखा होता. त्याच्या स्वभावाने मी हैराण झाले होते. कधी कधी मी सांगितलेल्या मोठ्या गोष्टींकडेही तो दुर्लक्ष करायचा, तर कधी छोट्या छोट्या गोष्टींवरही भांडायला लागायचा. माझ्या सासूबाई हयात होत्या तोपर्यंत त्या माझ्यासाठी शांतपणे लढायच्या. म्हणायच्या, तू त्या बिचाऱ्या मुलीचा पाठलाग का करत बसतोस? ती तुझ्यासमोर भांडणही करत नाही. तुझ्यात थोडा बदल आण. आता तुझं लग्न झालंय. सतत राग आणि भांडण ही चांगली गोष्ट नाही. लग्न होऊन एक महिना उलटून गेला होता आणि महिनाभरातच मी वैतागले होते. महिनाभरात मी रडत रडत अमनला अनेक वेळा विनवणी केली होती. छोट्याशा गोष्टीवरून त्याला राग यायचा आणि मी त्याच्यासमोर रडून हात जोडून माफी मागितल्याशिवाय त्याला अजिबात शांती मिळत नसे. त्याने एक दोनदा माझ्यावर हातही उचलला होता. छोट्या छोट्या गोष्टींवर त्याला इतका राग यायचा की तो माझ्यावर हात उचलायचा. कधी तो म्हणायचा की तू चांगला चहा बनवत नाहीस. त्याच्या आवडीनुसार गोष्टी करण्याचा मी सर्वतोपरी प्रयत्न केला तर त्याला ते काही पटत नव्हते. लग्नानंतर अवघ्या काही महिन्यात जेव्हा मी पहिल्यांदा गरोदर राहिले तेव्हा माझी तब्येत बरी नव्हती. त्यामुळे माझ्या सासूबाई मला जवळच्या दवाखान्यात घेऊन गेल्या. माझ्या डॉक्टरांनी माझ्या 2 चाचण्या केल्या आणि मला प्रेग्नेंट असलेली बातमी दिली. ही बातमी ऐकून मलाही खूप आनंद झाला की कदाचित जेव्हा त्याला ही बातमी कळेल तेव्हा तो सुधारेल आणि माझी काळजी घेईल. पण हा माझा गैरसमज होता. माझ्या सासूबाईंनी ही बातमी अमनला सांगताच तो अवाक झाला आणि त्याचे डोळे रागाने लाल होऊ लागले. मला असे वाटले की जणू तो राग स्वतःमध्ये साठवत आहे. त्याने आपल्या दोन्ही मुठी दाबल्यामुळे तो आतून राग पित होता. हे पाहून मी घाबरले. ही बातमी ऐकून त्याला राग का आला हे समजले नाही. ही आनंदाची बाब होती. मी रात्री खोलीत आले तेव्हा तो खूप धूम्रपान करत होता. संपूर्ण खोली धुराने भरून गेली होती. मी समोरच्या टेबलावर पाहिलं तर प्लेट ही ती विझलेल्या सिगारेटच्या बुटांनी भरलेली होती. मला खोलीत येताना पाहून तो म्हणाला की आमच्या लग्नाला काही महिनेच झाले आहेत आणि तुलाही मूल होण्याची आवड निर्माण झाली आहे. गावातील असंस्कृत, अशिक्षित महिलांनी किमान जीवनाचा आनंद कसा घ्यायचा हे शिकले पाहिजे. अमनच्या तोंडून हे शब्द ऐकून मला आश्चर्य वाटले की आतापासून मी मुलांच्या जबाबदाऱ्यांमध्ये सहभागी होणार नाही. मी म्हणाले, मूल होणे ही देवाची देणगी आहे आणि ते देवाच्या इच्छेनुसार घडते. आपल्या आवडीनुसार ते होऊ शकत नाही. माझे म्हणणे ऐकून माझे मन म्हणू लागले, पण माझ्या म्हणण्यावरच माझे मूल जन्माला येईल. देवाची इच्छा प्रबळ होणार नाही. माझी इच्छा असेल तेव्हा ते या जगात येईल आणि माझी इच्छा नसेल त्या मुलाला या जगात कोणीही आणू शकत नाही. अमनच्या तोंडून असे शब्द ऐकून मला खूप वाईट वाटले. त्याला सध्या एकही मूल नको आहे असे तो सांगू लागला. मला माझ्या लग्नाचा 1 वर्षाचा आनंद घ्यायचा आहे, तोही माझ्या पद्धतीने. उद्या मी तुला दवाखान्यात नेईन आणि गर्भपात करून घेईन. हे ऐकून मी त्या माणसाकडे पाहू लागले. मी म्हणाले, अमन, मी हे सर्व करू शकणार नाही. गर्भपात करणे हे पाप आहे. तो या जगात येण्यापूर्वीच मी त्याचा जीव कसा घेऊ शकते? मला या मुलाला जन्म द्यायचा आहे. अमन रागाने म्हणाला, तू कोण आहेस? हे माझे मूल आहे, हे मी ठरवणार आहे. असे बोलून त्याने दिवा बंद केला आणि झोपी गेला. मी रात्रभर झोपू शकले नाही, कारण मला माहिती नाही की तो पुढे काय करेन. सकाळी मी उठले आणि खोलीतून बाहेर पडले आणि मी माझ्या सासूबाईंना सगळं सांगितलं. अमन खोलीतून बाहेर आला आणि मला दवाखान्यात नेण्यास सांगितल्यावर माझ्या सासूबाई म्हणाल्या की अमन, ती कुठेही जाणार नाही आणि जर तू मुलाला मारण्याचा विचारही केलास तर सावध राहा. तेव्हा अमनने माझ्याकडे संतप्त नजरेने पाहिले. मी घाबरले आणि माझ्या सासूच्या मागे लपले. तो रागाने टक लावून बाहेर पडला. तो 2 दिवस घरी आला नाही. आता मला अमनची काळजी वाटू लागली, कारण तो रागाने आंधळा व्हायचा आणि काहीही करायचा. माझ्या सासूबाई मला काही बोलत नव्हत्या, पण त्या पण काळजीत दिसत होत्या. 2 दिवसांनी अमन आला तेव्हा त्याचे डोळे अजूनही रागाने लाल होते. मी जेवण ठेवल्यावर त्याने ताट उचलून जमिनीवर फेकले. तो म्हणाला, माझ्या नजरेपासून दूर राहा, मला तुझे तोंडही दाखवू नकोस. माझ्या सासूबाई पण हे सगळं नाटक बघत होत्या.
ती पण मला तिच्या खोलीत जायला सांगू लागली. मी माझ्या खोलीत गेले आणि ढसाढसा रडू लागले. माझ्या सासूबाई अमनला बाहेर प्रेमाने समजावत होत्या, पण तो पूर्णपणे गप्प बसला होता. त्याच्या मौनाचा अर्थ मला कळला. मी आधीच मान्य केले होते की यापुढे मी त्याच्या बोलण्यावर आक्षेप घेणार नाही. अमन रूममध्ये येताच मी आईला म्हणाले की त्याला पाहिजे ते करू द्या, पण तिने माझे ऐकले नाही. त्याने माझा हात धरला आणि मला जमिनीवर ढकलले आणि नंतर माझ्या पोटावर जोरात मारायला सुरुवात केली. मी किंचाळत राहिले. अमन म्हणू लागला की मला हा त्रास अगदी सहज संपवायचा होता, पण तू विसरलीस की तू माझ्याकडे हट्ट केलास तर तुझीही तीच अवस्था होईल. आता हा गोंधळ मी तसाच संपवतो. माझ्या सासूबाई आमच्या खोलीचा दरवाजा वाजवू लागल्या. माझ्या किंकाळ्याने संपूर्ण खोली हादरली आणि मी माझ्या किंकाळ्या ऐकून अस्वस्थ झाले आणि रडू लागले आणि दरवाजा वाजवू लागले. सासूबाई विनंती करत होती की अमन प्लीज दार उघड, मात्र अमनने खोलीचा दरवाजा उघडला नाही. त्याने मला इतके मारले की मी पूर्णपणे निर्जीव झाले. माझ्या किंकाळ्या इतक्या जोरात होत्या की आजूबाजूच्या अनेक घरांना माझ्या किंकाळ्या ऐकू येत होत्या. माझ्या सासूबाई खोलीबाहेर रडत उभ्या होत्या आणि खोलीचा दरवाजाही वाजवत होत्या. अमनला सांगत होत्या, देवासाठी हा गुन्हा करू नकोस, दार उघड. पण अमनने दार उघडले नाही. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. अमनने रूमचा दरवाजा उघडला आणि मग रूमच्या बाहेर गेला. माझ्या सासूबाई धावत माझ्याकडे आल्या, पण माझी अवस्था पाहून त्या घाबरल्या. आज मी पण मरेन असे वाटले. मी हिंमत हरवू लागले होते. माझी सासू रडत रडत अमनकडे गेली आणि हात जोडून म्हणाली, देवाखातर तिला दवाखान्यात घेऊन जा. पण तो दगडासारखा होता. माझ्या सासूने रुग्णवाहिका बोलवली आणि मला तिच्यासोबत रुग्णालयात नेले. मी 3 दिवस हॉस्पिटलमध्ये राहिले आणि नंतर घरी आले. अमनने माझ्याशी बोलणे पूर्णपणे बंद केले होते. मी पण अमनशी बोलले नाही. अमनने माझ्याशी जे काही केले होते, माझ्या मनाची इच्छा होती की मी या दगड हृदयाच्या माणसाचे तोंडही पाहू नये. आज मला माझ्या चुकीचे वाईट वाटत होते. आईने ऐकून काही शिकले असते तर मला हा दिवस पाहावा लागला नसता. मला या पाषाण हृदयाच्या माणसाचा चेहराही बघायचा नव्हता. मी कुठेही छोटीशी नोकरी करून आयुष्य जगू शकले असते, पण आता मी असहाय्य झाले होते. हा माणूस माझा छळ करत होता. माझ्या डोक्यावर माझ्या वडिलांचा किंवा आईचा हात नव्हता. माझे शिक्षणही नव्हते आणि अमन माझ्या असहाय्यतेचा फायदा घेत होता. माझ्या सासूबाई खूप छान होत्या. ती माझी काळजी घेणारी होती, पण ती खूप म्हातारी होती. तिला स्वतःला अनेक आजारांनी घेरले होते. एक दिवस अमन स्वतःच माझ्याशी बोलू लागला. यावर मी काही बोलू नये असे मनापासून वाटत होते, पण तरीही मी अमनला समजावण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याशी बोलू लागले. शेवटी याशिवाय दुसरा पर्याय होता. एकतर अमनसोबत आयुष्य जगावे किंवा माझ्या माहेरच्या घरी जावे आणि मला माझ्या माहेरच्या घरी जागा नव्हती. म्हणूनच मनात दगड ठेवून मी अमनशी बोलू लागले आणि जे काही घडले ते गमावले, ते मला परत मिळू शकले नाही.
एक वर्ष अमन मला औषधं खाऊ घालत राहिला. देव जाणो कोणती औषधे होती. याच काळात माझ्या सासूबाईंनी हे जग सोडले. त्यांच्या जाण्यानंतर मी पूर्णपणे एकटी पडल्यासारखे वाटले. ती होती म्हणून ती मला सावरत राहिली आणि अमन जणू मोकळा झाला होता. कारण आधी तो आईसमोर घाबरत बोलायचा, पण आता त्याला मोकळीक मिळाली होती. आता रोज तो माझ्यावर हात उचलायचा, कधी भांडी फोडायचा तर कधी ओरडायचा. मग एक दिवस त्याने मला सांगितले की आता त्याला मूल हवे आहे. हे ऐकून माझे मन दुःखी झाले. मी आई बनण्याची सर्व इच्छा गमावली होती. अमनने जेव्हा मला मूल हवे असल्याचे सांगितले तेव्हा त्याने मला औषधं देणे सोडून दिले होते, पण तरीही मी प्रेग्नेंट नव्हते. अजून एक वर्ष निघून गेले होते. मग अमन मला एका मेल डॉक्टरकडे घेऊन गेला. डॉक्टरांनी सांगितले की तुमच्या पहिल्या गरोदरपणात तुम्हाला काही समस्या होत्या, ज्यामुळे तुम्ही कधी आई होऊ शकणार नाही. कदाचित माझ्या पतीने माझ्यावर केलेल्या अत्याचारामुळे आणि अत्याचारामुळे देवाने माझ्याकडून हे सुख हिरावून घेतले असेल. आणि मग हे रहस्यही माझ्यासमोर उलगडले की अमनला मूल का हवे होते. खरं तर माझ्या सासूबाईंनी अमनच्या ऐवजी तिची सर्व मालमत्ता तिच्या नातवाच्या नावावर ठेवली होती. अमनला काही झालं तरी तो संपूर्ण मालमत्तेचा हक्काचा मालक असेल असा विश्वास होता. आम्हाला मूल होईपर्यंत सर्व मालमत्ता सरकारच्या ताब्यात राहील आणि केवळ मर्यादित खर्च अमनला दिला जाईल. एके दिवशी भांडण करताना अमन मला रागाच्या भरात असे बोलला होता आणि मला समजले की त्याला मुलामध्ये रस नाही. त्याला फक्त त्याच्या आईने अमनच्या येणाऱ्या मुलाच्या नावाने जे काही दिले होते ते जास्त हवे होते. आणि मग अमनला डॉक्टरबद्दल कळाले तर तो मला त्यांच्याकडे घेऊन जायचा. अंधाऱ्या खोलीत डॉक्टरांनी माझ्याकडे येऊन इंजेक्शन दिले तेव्हा जणू मी बेशुद्ध पडले. ते कळलेच नाही, पण शुद्धीवर आल्यावर मी त्याच हॉस्पिटलच्या प्रायव्हेट रूममध्ये होते. माझ्या हातावर ड्रीप होती. मला खूप निर्जीव वाटत होते, पण मला काहीच आठवत नव्हते. काही वेळाने तोच डॉक्टर रूममध्ये आला आणि फोनवर कोणाशी तरी बोलत होता. हो, सगळं नीट झालं हो, तुमची बायको प्रेग्नेंट आहे आणि 9 महिन्यांनी ती मुलाला जन्म देईल. हे ऐकून माझे मन चक्रावले. शेवटी मी किती दिवस या हॉस्पिटलमध्ये होते आणि किती वेळ बेशुद्ध होते आणि मला काय झाले होते मला काहीच आठवत नव्हते. शेवटी माझे काय झाले की मी आधीच गरोदरपणामुळे बेशुद्ध अवस्थेत होते. एकामागून एक प्रश्न माझ्या मनात घुमू लागले. जेव्हा त्या डॉक्टरांनी मला शुद्धीवर पाहिले तेव्हा ते हसायला लागले. तो म्हणाला, आता कसं वाटतंय, तू ठीक आहेस ना? मी त्याच्याकडे रागाने पाहिले. मी म्हणाले, तू फक्त काय बोललास हे सांग, कोण प्रेग्नेंट आहे? माझे बोलणे ऐकून डॉक्टर हसायला लागले. तुझ्या नवऱ्याच्या परवानगीने तुझ्यावर उपचार करत असल्याचे सांगितले. मी म्हणाले, मी इतके दिवस बेशुद्ध होते, तुम्ही लोकांनी माझे काय केले आहे? तर महिला डॉक्टरांनी मला आधीच सांगितले होते की तू कधीच आई होऊ शकत नाही, तू फक्त 3 दिवसांपासून बेशुद्ध आहेस असे तो सांगू लागला. आम्ही तुमच्यासोबत टेस्ट ट्यूब बेबी प्रक्रिया केली आहे. तुमच्या पतीला मूल हवे होते आणि ते नैसर्गिक पद्धतीने मिळणे अवघड होते, म्हणूनच हे सर्व झाले आहे.
तुझ्या नवऱ्याला जे हवे होते तेच झाले. हे ऐकून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. किती अंधारमय शहर होतं हे. आता मनात तिरस्कार वाटू लागला. मला कल्पना नव्हती की तो आपला मुद्दा कसा गाठू शकतो, परंतु त्यानंतर जे घडले ते मी फक्त देवाचा चमत्कार म्हणू शकते. 9 महिन्यानंतर जेव्हा मला मुलगा झाला, ज्या दिवशी माझा मुलगा जन्माला आला त्या दिवशी अमन त्याच्या ऑफिसमध्ये होता. डॉक्टरांनी फोनवर ही बातमी सांगितली तेव्हा तो रुग्णालयात पोहोचण्यासाठी गाडी चालवत असताना वाटेत त्याचा अपघात झाला. त्या मुलाला एक मिनिट सुद्धा पाहणे त्याच्या नशिबात नव्हते. त्याच क्षणी त्याचा मृत्यू झाला होता. विचित्र गोष्ट अशी की मला त्याच्या मृत्यूचा कोणताही पश्चाताप झाला नाही. अमन ज्या प्रकारच्या गोष्टी सांगायचा, म्हणजे जर तो स्वतःला देवापेक्षा श्रेष्ठ समजू लागला होता तर देवाला असे लोक अजिबात आवडत नाहीत, कारण जीवन आणि मृत्यूवर फक्त देवाचाच अधिकार आहे. अमनही असाच दावा करत होता की तो त्याच्या मुलाला पाहिजे तेव्हा जगात आणू शकतो आणि त्याला पाहिजे तेव्हा त्याला मारू शकतो, पण जो मनुष्यापेक्षा श्रेष्ठ आहे तो देव आहे. त्याला माहीत नव्हते देवाच्या इच्छेशिवाय पानही हलत नाही. मी माझ्या मुलाला छातीशी घट्ट मिठी मारली. अमनचा मृतदेह घरी आणून त्याच्यावर अंतिम संस्कारही करण्यात आले, पण माझ्या डोळ्यातून एक अश्रूही निघाला नाही. अमनच्या मृत्यूने मला धक्का बसला असे सर्वांना वाटले, म्हणूनच माझ्या डोळ्यातून अश्रू पडत नव्हते. पण मला धक्का बसला नाही. अमनच्या जाण्याने मला दुःख झाले नाही. अमन गेल्यानंतर हळूहळू आयुष्य पूर्वपदावर येऊ लागले. मीही माझ्या मुलाचे संगोपन करण्यात मनापासून गुंतले होते. त्याच्या मृत्यूपूर्वी माझ्या सासूबाईंनी सर्व मालमत्ता तिच्या नातवांकडे हस्तांतरित केली होती, जी आता कायदेशीररित्या माझ्याकडे आली आहे. आणि इतकी मालमत्ता होती की मी आयुष्यभर बसून खाऊ शकेन आणि मी आरामात जगू शकेन. मी आता माझ्या मुलाला माझ्या आयुष्याचा उद्देश बनवले होते. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, नोटिफिकेशन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट्स आधी मिळतील. तुमचा मौल्यवान वेळ कथा ऐकण्यासाठी दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you. धन्यवाद.